तर चला आज आपण खूप महत्वाचा म्हणजे संख्याज्ञान ह्याविषयी घेणार आहोत. संख्या म्हणजे काय आहे माहिती आहे का? एक वंश परंपरा जशी चलत येते तर हे संख्येचे प्रकार आहेत, काहीच नाही, डोक्यात ताण घ्यायचा नाही. संख्यामध्ये काय आहे माहिती आहे का? विविध प्रकार आहेत. आपण आज मोजकेच प्रकार घेणार आहोत. तर पहिला काय असतं, संख्या म्हणजे काय? कोणत्याही अंकांना संख्या म्हणतात, बस विषय मिटला. काय संख्या, हे संख्या ह्याला number पण म्हणतात. हा, ही आपली कोणते पण अंक म्हणजे संख्या झाली आपली 1 2 10 15 वजा 5 15 20 काही असेल. तर यामध्ये आपल्याला पहिल्यांदा पाहायचं नैसर्गिक संख्या. नैसर्गिक ह्यालाच नॅचरल number पण म्हणतात. स म्हणजे संख्या, मी शॉर्टकट घेतला, शॉर्टकट मारू नका तुम्ही. नैसर्गिक संख्या मग काय असतं माहितीये का? इथं बऱ्याच वेळा कन्फ्युजन होतं, पण टेन्शन घ्यायचं नाही. नैसर्गिक म्हणजे निसर्गापासून आलेल्या म्हणायचं, म्हणजे पहिल्यापासून चलत आलेल्या. तर काय लक्षात ठेवा, 1 2 3, ही खाली कॉमा देतो ना, 4 5 8 15, अशी कुठलीही संख्या घ्या, 20 200 1000 1000, अशी इन्फिनाइट म्हणजे ह्याला अनंत चिन्ह चिन्ह असतं, लक्षात ठेवा. याला इंग्लिशमध्ये इन्फिनाइट म्हणतात, मराठीत अनंत म्हणतात. अशा कुठपर्यंतच्या पण संख्यांना काय म्हणायचं? नैसर्गिक संख्या. लक्षात ठेवा, काय 1 पासून सुरू होणाऱ्या संख्यांना काय म्हणायचं? नैसर्गिक संख्या, नॅचरल number. विसरायचं नाही हा, लक्षात ठेवा, खूप भारी आहे. काय झालं आता, ही नैसर्गिक संख्या समजलं का तुम्हाला? आता आपण ह्याच्या पुढची पायरी, एक मुलगा ह्यांचा वंश एक वंश संपला, हा लक्षात ठेवायचं, आपल्या घराण्याशाही समजा. नैसर्गिक संख्या संपली रे संपली, ह्याच्या पुढे काहीच घेणं देणं नाही, फक्त नाव बदलतं. ही नैसर्गिक नाव कट करतो म्हणजे नॅचरल number. दुसरं काय टाकतो? पूर्ण संख्या. काय? पूर्ण, पूर्ण संख्या, पूर्ण संख्या. बघा काहीच घेणं देणं नाही ह्याच्यामध्ये, फक्त आणि फक्त अगोदर झिरो टाकायचा. किती टाकायचा? झिरो टाकला म्हणजे ह्या फक्त एकच्या अगोदर इथं आपल्याला ह्या डब्याच्या बाहेर टाकलाय ना मी, लक्षात ठेवा. परीक्षेत काहीच नसतं वेगळं, फक्त कन्फ्युज करण्यासाठी. पूर्ण कवा झाली, ही शून्य आला रे आला की पूर्ण झाली म्हणायचं, काहीच घेणं देणं नाही. कळालं का? नैसर्गिक संख्या म्हणजे काय, 1 पासून सुरू होणार आहे, आणि पूर्ण म्हणजे काय, झिरो टाकला की पूर्ण झालं म्हणायचं. काय झिरोचा नियम मी टाकले, तुम्ही ते व्हिडिओ मध्ये पहा. तर ही पूर्ण संख्या कळाली, नैसर्गिक पूर्ण. हा, आता आपण पाहणार आहोत पूर्णच्या पुढे काहीच घेणं देणं नाही. तिसरा प्रकार आपला लिहून घ्या वहीमध्ये हा तुम्ही. तिसरा प्रकार शिकवायच्या आधी मी तुम्हाला एक सांगणार आहे. हे दोघं जण कळाले.
तर सगळ्यात खूप छान आणि महत्वाचं म्हणजे असं सांगायला मस्त वाटायला, पण कसं सांगू बघा ऐका आता. वास्तव संख्या म्हणायचं, वास्तव आणि अवास्तव किंवा परिमेय आणि अपरिमेय. वास्तव काय झालं, ही दोन, आता काय झालं संख्या एक पूर्ण, इथून आपला एक जन्म झाला म्हणायचं, तिथून दोघ जण पुढे कोणाला नैसर्गिक आणि पूर्ण संख्या. तिसरा मुलगा म्हणायचं काय, हा लक्षात ठेवा, ते काय तिसरा मुलगा, तिसरी परंपरा आली, 1 2 3, आजोबा पंजोबा आणि आता मुलगा. तर तिसरं काय, वास्तव संख्या. वास्तव संख्यामध्ये दोन प्रकार पडतात, हा पूर्णाच्या पुढे अपूर्ण आणि पूर्णांक. पूर्णांक, पूर्ण म्हणजे काय होतं, पूर्ण होतं ना. आता ही चौथा प्रकार वास्तव मध्ये, वास्तव तिसरा प्रकार वास्तव संख्या. वास्तव म्हणजे खऱ्या असलेल्या संख्या म्हणा, समजा वास्तव म्हणजे सत्यच असलेल्या, काही घेणं देणं नाही. तर यामध्ये दोन प्रकार पडतात, ही एक आपला अपूर्णांक आणि दुसरा पूर्णांक. चला, अपूर्णांक आणि पूर्णांक. तर पूर्णांक म्हणजे काय असतं लक्ष करा, ही आपल्या नैसर्गिक संख्या आहे, हा पूर्ण संख्या. आणि तिसरं काय पूर्णांक म्हणजे काय आहे बघा, प्रश्न तुम्हाला परीक्षेत काय विचारू शकते, तर पूर्ण संख्या या पूर्णांक आहेत का असं पण फिरून विचारू शकतात, लक्षात ठेवा. किंवा काय पूर्णांक संख्या वास्तव संख्या आहेत का, वास्तव आहेत ना, का कारण पूर्णांक ह्याचाच मुलगा आहे ना, हा बरोबर आहे का, हेच पूर्णांक संख्या झाल्या. पूर्णांक संख्या म्हणजे काय असते ते समजून घेऊ आधी. पूर्णांक, पूर्ण आधी फक्त पूर्ण होता, पूर्ण अंक आणि पूर्णांक दोन्हीत फरक आहे, क लागला तर काय आहे आपल्या सगळ्या 0 पासून इन्फिनाइट पर्यंत आपल्या पूर्ण संख्या. पण पूर्णांक म्हणलं, पूर्णांक म्हणलं की काही नाही, आपली एक रेषा अशा काढली वाटले समजा एक रेषा आपली, हे आपला पॉइंट पडायचा पकडायचा, इथून आपलं काय असतं हे 0, काय 0, झिरोच्या उजव्या बाजूला इकडे 1, इकडे 2, इकडे 3, इकडे 4, हे आपलं इकडे कुठवर पण अनंतपणे संख्या, कुठून ह्या शून्यापासून सुरू होणाऱ्या संख्या, ही पूर्ण, हा पूर्ण आणि 1 पासून सुरू होणाऱ्या काय आहेत नैसर्गिक. हा फक्त पण कन्फ्युजन करून घ्यायचं नाही. आणि अपूर्णांक संख्या, अपूर्णांक म्हणजे काय अर्ध्या असलेल्या. आता समजा हे टोपण आहे, हे झालं संख्याच्या बाबतीत ना, उदाहरणार्थ दिलं पेन आहे, तर पेन मध्ये मी टोपण बाजूला काढलं आणि पेन ठेवला अर्धा, हे काय झाला अपूर्ण पेन झाला. टोपण काय झालं अपूर्ण झाला, भाग वेगळा झाला. पण हे पूर्ण अपूर्णांक म्हणजे मी सांगेल तुम्हाला. तर मग इथं काय असतं हे आपल्या इथून अपूर्ण म्हणजे हे आपलं सांगत होतो तुम्हाला मी अपूर्णांक संख्या. अपूर्णांक म्हणजे काय? 1/2, 1/3, 4 असं कोणतीही संख्या असू द्या किंवा 4/5 अशा काही संख्या असताना त्यांना अपूर्णांक म्हणायचं. अपूर्ण अर्धा असलेला, पूर्ण अंक नाही. ही किती, ही पूर्णांक आहे सगळे आपले. काय मग ह्याच्यामध्ये आपले -1, -2, -3 या पण संख्या आल्या. कन्फ्यूज करायचं नाही, व्हायचं नाही. फक्त सध्या तुम्ही काय करा, पहिल्यांदा नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या ह्या दोन गोष्टी समजून घ्या. व्हिडिओ पुन्हा थांबवा आणि पहा नंतर नंतर. त्यामध्ये पुन्हा तिसरा प्रकार आहे आपल्या वास्तव संख्या. हा संख्या पहा. आपला व्हिडिओ मोठा होत आहे <laughs> त्यामुळे मी काय करतो नंतर अजून नेक्स्ट व्हिडिओ मध्ये चांगल्या प्रकारे, फक्त आज तुम्ही नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या ह्या दोनच गोष्टी चांगल्या समजून घ्या. 1 पासून सुरू होणाऱ्या नैसर्गिक संख्या, 0 पासून सुरू होणाऱ्या पूर्ण संख्या आणि पूर्णांक म्हणजे काय असतं हे आणि अपूर्णांक मी नेक्स्ट व्हिडिओ मध्ये अजून सविस्तरने चांगलं सांगाल समजून, कारण छोट्याशा व्हिडिओ मध्ये समजणार नाही. त्यामुळे पहिलाच भाग तुम्ही पुन्हा पुन्हा पहा आणि समजून घ्या. फक्त नैसर्गिक आणि पूर्ण संख्या ह्यामुळे मी काय प्रश्न असतात हे नेक्स्ट व्हिडिओ मध्ये मी सांगेल. आवडला असेल तुम्हाला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायचं नका. असंच आनंदात अभ्यास करायचा, समजून बेसिक करायचं आणि हळू नाही जायचं, गडबड नाही करायची, चांगलं पक्क करायचं. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.